भेळचा गाडा लावण्यावरून हरिपूर येथील संगमेश्वर घाटावर एकास बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी विजय बाळकृष्ण भाट वय 42 राहणार हरिपूर यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार महेश कांबळे राहणार हरिपूर वसाहत याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित या दोघांचा भेळ विक्रीचा व्यवसाय आहे. दोघेही हरिपूर येथील संगमेश्वर घाटावर भेळचे गाडे लावून व्यवसाय करतात. 9 जून रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास संगमेश्वर घाट येथे फिर्यादी भेळचा गाडा लावून व्यवसाय करीत असताना संशयित महेश कांबळे हा तिथे आला. त्याने तू इथून गाडा काढ, या ठिकाणी मी भेळचा गाडा लावत असतो असे म्हणून फिर्यादी शिवीगाळी करून हाताने गालावर मारले. तसेच फिर्यादीच्या गाड्यासमोरील प्लास्टिकची खुर्ची घेऊन फिर्यादीच्या पाठीत डाव्या हाताच्या कोपऱ्यावर तसेच उजव्या हाताच्या मनगटाजवळ मारून फिर्यादीस जखमी केले आहे. उपचारानंतर फिर्यादीने या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून संशयित महेश कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.